प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं शहरातून तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेमध्ये विद्यार्थी आणि परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
येवला येथे विविध शासकीय कार्यालय, अनेक विद्यालयात विविध कार्यक्रमांनी अडुसष्टावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालयाच्या आवारात प्रांताधिकारी वासंत माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी तहसीलदार नरेश बहिरम, पोलीस निरीक्षक संजय पाटील उपस्थित होते. तर हुतात्मा स्मारक या ठिकाणी माजी स्वातंत्र्य सैनिक यांच्या पत्नींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच नगरपालिका डीजे रोड या ठिकाणी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माणिकराव शिंदे, अविनाश कुक्कर उपस्थित होते. तर जगदंबा शिक्षण संस्था आणि मातोश्री शिक्षण संस्था आयोजित एस एन डी महाविद्यालयात किशोर दराडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून शहरातून प्रभात फेरी काढली. त्याचप्रमाणे विद्या इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने सामाजिक प्रबोधनपर पथनाट्य सादर करण्यात आले. प्रतिनिधी Santosh Batav, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Yeola.